विचारांचे व्यक्त आणि अव्यक्त विश्व. किती अथांग विषय आहे ना हा, आणि किती वेगवान. अहो, मनातल्या विचारांचा आणि वेगाचा थांग पत्ताच लागत नाही, म्हणूनच हा विषय अथांग. या विचारांच्या विश्वात असेही काही विचार असतात की जे आपल्यासाठी शाश्वत सत्य असतात, आपले स्ट्रॉंग बिलीव्ज असतात. ह्या वचनांवर आपला अढळ विश्वास असतो. अशा स्ट्रॉंग बिलीव्ज किंवा अढळ विश्वासाची जाणीव आपल्याला उपजतच असते. फक्त ही जाणीव कशी आणि कुठून येते हे किंबहुना माहीत नसतं. मात्र ते वचन किंवा वाक्य वाचलं किंवा ऐकलं की आपल्या हृदयाला भिडतं, आपल्या अंतर्मनाशी एकरूप झाल्यासारखं वाटतं. हे अगदी क्षणार्धात घडतं बरं का. ही जाणीव आपण इंग्रजी बोलताना बऱ्याच वेळा सहजपणे वापरतोही. We resonate with something, a statement which creates a strong personal or emotional connection. It holds deep meaning for us. आता तुम्ही म्हणाल, हो हो, ह्याचा अनुभव तर आहेच आम्हाला, पण एखादं उदाहरण मिळालं तर आवडेल. अहो, अगदी सोपं उदाहरण देते. आपण बऱ्याच वेळा आपल्या व्हॉट्सॲपसारख्या सोशल प्रोफाईलवर आपल्या आवडीचा सुविचार, एखादा कोटेबल कोट किंवा एखादी टॅगलाईन ठेवतो, हो की नाही? कशी करतो हो आपण ह्या टॅगलाईनची निवड? आपण त्याच्याशी रेझोनेट करतो. आपला त्या वाक्यावर विश्वास असतो. We strongly believe in that statement. आपल्यासाठी ते एक शाश्वत सत्य असतं. मला खात्री आहे की तुम्ही किंवा तुमच्या मित्रपरिवारात कोणी ना कोणीतरी आपल्या प्रोफाईल स्टेटसवर एखादा कोट किंवा एखादी टॅगलाईन ठेवली असेल. ती तुम्हाला क्षणार्धात आवडली पण असेल. आपल्या सर्वांकडे आपापल्या अंतर्मनाच्या जाणीवेशी जुळलेलं एखादं वाक्य, वाक्प्रचार किंवा म्हण असते. ते वाक्य आपल्या त्या त्या वयातील अनुभवाशी, स्ट्रॉंग बिलीफशी जुळणारं असतं. आपलं ते ब्रीदवाक्यच जणू. त्याच्या गहनतेची जाणीव आपल्याला असतेच असं नाही, ही अजिबातच नसते असंही नाही. आहे की नाही गंमत? असा हा माझा एक फ्लीटिंग थॉट.
एका क्षणार्धातली जाणीव थोडीशी उलगडून सांगितली इतकंच. धन्यवाद.